नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उडदाच्या पापडची वडी. त्यासाठी मी बेसन पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ, जिरे आणि धने कुटून घेतलेले आहेत, तीळ, ओवा, लाल तिखट, हळद पावडर, थोडंसं हिंग, स्वादनुसार नमक, लसूण अद्रक पेस्ट, कोथिंबीर घेतलेली मूठभर, तिला बारीक कापून घेतो. याला आता पाणी न टाकता मिक्स करायचं आहे आणि आपण याला आता हळूहळू पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी वापरायचं नाही, जसं आपल्याला लागेल तसं पाणी ॲड करायचं. याला आपण पूर्ण मॅच करून घेऊ. या ठिकाणी मी तीन उडदाचे पापडचा यूज करणार आहे. एक प्लेट घेतली, प्लेटवर पापड ठेवला. आपलं जे बेटर रेडी आहे त्याला लावतोय मी पापडला. हळूहळू पूर्ण जे रेडी आपल्याला ते लावून घ्यायचं. आता आपलं एक पापडला लावले गेलेलं आहे. आता आपण लगेच त्याच्यावर दुसरा पापड घेऊ. एकदम हळू घ्यायचं, जेणेकरून पापड तुटायला नको पाहिजे. आणि याच्यावर परत आपण लावून घेऊ. मध्ये थोडंसं बेटर हार्ड झालेलं होतं, मी थोडं पाणी ॲड केलं आहे त्याच्यात. पूर्ण असं लावून घ्यायचं. परत आपण त्याच्यावर आता तिसरा पापड ठेवू त्याच्यावर आणि त्या पापडला पण आपण पूर्ण वरून लावून घेऊ.
हळूवार अलगद हाताने असं त्याला प्रेस करायचं आहे. आता आपलं तिसरा पापडला आपण वरून पूर्ण लावून घेऊ. आता गाळ चाळणी घ्यायची, चाळणीला तेल लावून द्यायचं. याला तर अलगद हळूवार प्लेटवरनं काढून घ्यायचं आणि चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. आता आपण कढई ठेवली, कढईमध्ये दीड ग्लास पाणी ॲड करतो. पाणी बॉईल झालेलं आहे, आपण ठेवून देऊ. आता आपण दहा मिनिटासाठी याला एक स्टीम काढून घेऊ. दहा मिनटं झालेले आहेत आपले. आता आता आपण याला काढून घेऊ चाळणीतनं आणि कट करायला घेऊ. हळूहळू असं आरामात कट करायचं आहे, नरम राहतं, तुटण्याची शक्यता जास्त आहे. असं पूर्ण कट करून घ्यायचे आणि आपल्याला जशी साईज पाहिजे, छोटी मोठी, त्याप्रमाणे आपण करू शकतो. अशा छोट्या छोट्या आकाराच्या वड्या पूर्ण आपण करून घेऊ. खायला मस्त लागता. आपल्या वड्या आता एकदम मोकळ्या मोकळ्या आणि एकदम मस्त बारीक झालेल्या आहे. आता आपण लगेच तळायला घेऊ. टाकले की त्याला लगेच पलटून घ्यायचं. आता आपण तळले गेलेले काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आता आपली प्लेट रेडी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.